Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील देवेंद्र दीपक बसुगडे या दहावीच्या विद्यार्थ्याने सर्वच विषयात पस्तीस गुण मिळवत अनोखा विक्रम प्रस्थापित केला आहे. देवेंद्र बसुगडे यांचा हा अनोखा विक्रम आष्टा शहरासह पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरला आहे. आष्टा येथील देवेंद्र बसुगडे हा राजाराम शिक्षण संस्थेच्या विलासराव शिंदे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी आहे. देवेंद्र याचे वडील वारले आहेत. आई श्रीमती वैशाली बसुगडे या सांगली येथे खाजगी मेडिकलमध्ये नोकरी करीत आहेत. आईने त्यांचा सांभाळ केला आहे. आजी, आई आणि देवेंद्र असे तिघांचे कुटुंब आहे. आष्टा बाजारवाडी येथे हे कुटुंब वास्तव्य आहे. मार्च दोन हजार चोवीस दहावीची परीक्षा त्याने दिली होती. नुकताच दहावी वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर झाला. देवेंद्र बसुगडे याला सर्व विषयात पस्तीस गुण मिळाले. देवेंद्र बसुगडे यांचा निकाल समजताच त्याच्या मित्रांनी आणि सहकाऱ्यांनी आनंद व्यक्त केला. देवेंद्र बसुगडे यांचा सत्कारही केला. विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांनी त्याचे अभिनंदन केले. देवेंद्र बसुगडे याला मराठी विषयात पस्तीस गुण, हिंदी विषयात पस्तीस गुण, इंग्रजी विषयात पस्तीस गुण, गणितात पस्तीस, विज्ञान विषयात पस्तीस, सोशल सायन्स विषयात पस्तीस, सर्वच्या सर्व विषयात त्याने पस्तीस गुण मिळवत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. सर्व विषयात पस्तीस गुण घेऊन पास झाल्याचा आनंद देवेंद्रला आहे. त्याने अभ्यासही चांगला केला होता. चांगले मार्क्स मिळण्याची अपेक्षा होती, तरीही पस्तीस टक्के गुण मिळाल्याने तो आणि त्याचे कुटुंबीय आनंदी झाले आहेत.